नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट बाळासाहेब भाऊसाहेब डाके. अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती, त्यांच्यानिमित्त थोडं. तो लिहित नव्हता, तो पेटवत होता. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांनी खूप चांगलं कार्य या समाज बांधण्यासाठी केलं. भुकेलेल्या जनतेच्या वेदना आणि कष्टकऱ्याचं दुःख, अन्यायाविरुद्ध राग हे सगळं ज्यांच्या शाईत नाही तर रक्तात होतं, म्हणजेच अण्णाभाऊ साठे. एक हातात पोवाडा, दुसऱ्या हातात हक्काची मशाल आणि ओठावर जय शिवराय, जय भीम. त्यांनी आम्हाला दाखवलं की गरिबी किंवा गरीब असलो तरी मोठं स्वप्न पाहता येतं. अन्याय सहन करत बसायचं नसतं तर लढायचं असतं. ते फक्त साहित्यिकच नव्हते तर ते शोषितांचा आवाज, गोरगरिबांचा एक धगधगता नेतृत्व होतं. अण्णाभाऊ साठे यांची जयंती, त्यानिमित्त तुम्हाला सर्वच महाराष्ट्रातील जनतेला अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक.